N D T न्यूजच्या बातमीपत्रामध्ये मी इंजिनियर एस एस शाह आपले मनपूर्वक स्वागत करतो. आता पाहूया आजच्या ठळक बातम्या. नंदुरबार व धुळे जिल्ह्यातील विविध ठिकाणी वादळी वाऱ्यासह पावसाची हजेरी. shahada मध्यवर्ती शासकीय इमारतीमध्ये पिण्याच्या पाण्याची कमतरता. अक्कलकुवा तालुक्यातील पिंपळखुटा परिसरातील रुग्णवाहिका बिघडल्याने एकाचा मृत्यू. सेंद्रिय शेतीबाबत शहाणा येथे कृषी विभागामार्फत मार्गदर्शन. कोंडाईबारी घाटात ट्रक दरीत कोसळला, चालक व क्लीनर जखमी. आता सविस्तर बातम्या. नंदुरबार व धुळे जिल्ह्यातील गेल्या दोन दिवसांपासून ढगाळ वातावरणामुळे पुन्हा शेतकऱ्यांची चिंता वाढवली असताना शुक्रवारी दुपारी dondaicha, सारंगखेडा व इतर ठिकाणी अवकाळी पावसाने हजेरी लावली. काही भागात अर्धा ते पाऊण तास पाऊस झाला. दरम्यान नंदुरबार परिसरात सकाळी पावसाच्या हलक्या सरी कोसळल्या, तर shahada शहरात रात्रीच्या वेळी पावसाने सरासरी हजेरी लावली. ज्वारी, हरभरा, मका पिके काढणीवर आली असता वादळी वाऱ्यामुळे ती भुईसपाट झालेली आहे. यामुळे शेतकऱ्यांना पुन्हा एकदा नुकसान सोसावे लागले आहे. N D T news bureau, Nandurbar. Shahada शहरातील तालुकास्तरीय मध्यवर्ती शासकीय कार्यालय म्हणजेच नवीन तहसील कार्यालय हे shahada शहराच्या बाहेर असल्यामुळे या ठिकाणी हजारोंच्या संख्येने येथे ग्रामीण भागातील नागरिक विविध कागदपत्रासाठी येत असतात. मात्र आलेल्या नागरिकांना पिण्याच्या पाण्यासाठी मोठा संघर्ष करावा लागतो. प्रशासकीय इमारतीमध्ये येणाऱ्या नागरिकांसाठी पिण्याच्या पाण्याची कोणतीही सोय शासनाने केली नाही. नाईलाजाने आलेल्या नागरिकांना मिळेल त्या ठिकाणाहून विकत पाणी घेऊन आपली तहान भागवावी लागत आहे. सध्या उन्हाळ्याचे दिवस सुरू झाल्यामुळे विविध कामांसाठी येणारे नागरिक येथे पाण्याचा शोध घेत असतात, मात्र त्यांना या प्रशासकीय इमारतमध्ये पाणी मिळून येत नाही. ही एक दुर्दैवी बाब आहे. शासनाने येणाऱ्या नागरिकांसाठी पिण्याच्या पाण्याची सोय करावी अशी मागणी होत आहे. N D T न्यूजसाठी जगन ठाकरे, shahada. नंदुरबार जिल्ह्याच्या अक्कलकुवा तालुक्यातील अतिदुर्गम भाग समजला जाणारा पिंपळखुटा गावाचा हा परिसर, गावातील राऊतपाडापर्यंत पोहोचणारा हा रस्ताच या ठिकाणाचा विकास काय झाला हे स्पष्ट करतो. शासनाच्या कागदावरील याच विकासाच्या परिभाषेमुळे अतिदुर्गम भागात अनेकांना आपले प्राण गमवावे लागत आहे. याची बळी ठरले आहेत कविता मगन राऊत. बारावीपर्यंत शिक्षण झालेली कविता आई होण्याच्या आनंदात होती, मात्र तिचा हा आनंद क्षणभंगूर ठरला.
प्रसूतीचे काळा सुरू झाल्यानंतर कविता राऊतांच्या कुटुंबियांनी जवळच्या पिंपळखुटा प्राथमिक आरोग्य केंद्रात नेले. मात्र या ठिकाणी वैद्यकीय अधिकारीच नसल्याने उपलब्ध नर्सने तिची तपासणी करून तिला मोलगी ग्रामीण रुग्णालयात रेफर केले. यासाठी तिला प्राथमिक आरोग्य केंद्रात उपलब्ध असलेली रुग्णवाहिका देण्यात आली. मात्र हीच रुग्णवाहिका रस्त्यात एका चढावावर बंद पडली आणि कविताची रस्त्यामध्येच नादुरुस्त रुग्णवाहिकेत प्रसूती झाली. प्रसूती दरम्यान काही गुंतागुंतीमुळे बाळाला जन्म दिल्यानंतर तिची प्रकृती खालावली. नंतर या ठिकाणी अर्ध्या तासानंतर यंत्रणेकडून मोलगी ग्रामीण रुग्णालयाची गाडी दाखल झाली. मात्र पुढील उपचारासाठी तिला ग्रामीण रुग्णालय मोलगी इथे नेल्यावर तिची प्रकृती पाहता तिला जिल्हा सामान्य रुग्णालय हलविण्यात आले. मात्र जिल्हा सामान्य रुग्णालय गाठण्याआधीच कविताने आपले प्राण सोडले. त्यामुळे एका लहानग्या बाळाला जन्म देऊन कविताने जगाचे निरोप घेतला.
डिलिव्हरी बाईचे तो पोट दुखायला लागलं तेव्हा आम्ही पी एच सीमध्ये कॉल केला होता. तिथे काही ड्रायव्हरांचा मोबाईल दुसऱ्याकडे चार्जिंगला होता. मग ते गाडी नाही आले, पी एच सीमधली गाडी ॲम्ब्युलन्स नाही आली होती. मी इथून घर म्हणजे आपली इथली गावातली भाड्याची गाडी होती ते घेऊन गेलो होतो पी एच सीपर्यंत. तिथे सिस्टरांनी थोडाफार वरवर थोडासा चेक केला होता. तिथे काही आम आमच्याकडे डॉक्टर वगैरे नाही, मग आम्हाला काही जमणार नाही होते असं म्हणत होते. मग मी पी एच सीमधून त्यांनी गाडी दिली होती एक ॲम्ब्युलन्स. रस्त्यात आपला जाता जाता मी रस्त्यात हा गट एक घाट आहे, तिथे आमचं बाईचं डिलिव्हरी तिथेच झाला होता. आणि त्याच्यानंतर गाडी बंद पडली होती. मग चालू करून करून थकून गेलं, काही चालू झाली नाही होती.
कविताच्या घरापासूनचे प्राथमिक आरोग्य केंद्रापर्यंत खराब रस्ते, प्राथमिक आरोग्य केंद्रातील आरोग्य अधिकाऱ्यांची अनुपस्थिती, त्यानंतर नादुरुस्त रुग्णवाहिका हे सर्व कविताच्या प्राणासाठीच कारणीभूत ठरले नाहीत का? त्यामुळे झालेल्या सर्व प्रकाराबाबत तिचे कुटुंबियांनी नाराजी व्यक्त केली आहे. कदाचित ही शासनासाठी छोटी बाब असली तरी आणखीन किती बळी गेल्यानंतर शासकीय यंत्रणेला जाग येणार असा प्रश्न यावेळी उपस्थित होत आहे.
दोन हजार तीन पासून सतत आरोग्य विषयी प्रत्येक सर्वसाधारण सभा असो, स्टँडिंग असो, प्रत्येक याला आम्ही हा प्रश्न उचलून धरला. तरीसुद्धा मागील पालकमंत्री के सी पाडवी साहेब यांनी बरेचसे ॲम्ब्युलन्स दिल्या की दुर्गम भागात रस्ते खराब आहे, त्या निमित्ताने दुर्गम भागातून सिव्हिलपर्यंत आणायला चांगल्या वाहनाची गरज आहे. ते परंतु दिले, परंतु ते नवीन गाड्या गेल्या कुठे, हा सतत परत प्रश्न आम्ही दोन ते तीन वर्षापासून उचलून लावला आहे. परंतु नादुरुस्त गाड्या असल्या कारणाने आणि रस्ते खराब आहे आणि ते एक निष्पाप महिला त्यांना दवाखान्यात नेत असताना, मुलगी पी आर एसला तिथे दवाखान्यात नाही नेत असताना तिथे रस्त्यावर चढावमधून गाडी बंद झाली आणि त्या निष्पाप महिलेचा मृत्यू झाला. योगायोग तो त्यांचा तो पोटातला बाळ होता तो जिवंत राहिला.
परंतु हे दुर्दैवी बाब आहे की आम्ही एवढा प्रश्न उचलून सुद्धा आरोग्य विभाग किंवा शासन बहुतेक या दुर्गम भागाकडे दुर्लक्षित असल्या कारणाने काही विषय खूप गंभीर आहे आणि त्याची दखल घेत नाही, त्याच्यामुळे आम्हाला खदखद आहे. आणि त्या निष्पाप महिलेच्या परिवाराला शासनाकडून, कारण आरोग्य विभाग हेच जबाबदारी आहे आणि वेळेवर पोहोचू शकले नाही, हे सगळे शासनाची हे आहे, आपलं काम चुकारपणासारखं आहे लक्ष न दिल्यामुळे. तर त्या महिलेला जेणेकरून शासनाकडनं त्यांना मदत मिळावी आणि तो बाल बाळ आहे, दोन चार दिवसाचा एक हप्त्याचा बाळ आहे, त्यांना भविष्यासाठी चांगले याच्यात राहील आणि शासनानं हीच आम्ही लावून धरणार. याच्या पुढे जर कारवाई झाली नाही तर परत येणाऱ्या मिटिंगसुद्धा आम्ही चालू देणार नाही, एवढंच सांगतो.
N D T न्यूजसाठी संजय मोहिते, shahada. Shahada तालुक्यातील शहाणा येथे डॉक्टर पंजाबराव देशमुख नैसर्गिक शेती मिशन अंतर्गत शहाणा येथे कृषी विभागामार्फत सेंद्रिय शेतीबाबत मार्गदर्शन करण्यात आले. तसेच पी एम किसान सन्मान निधी योजना व इतर योजनांची माहिती देण्यात आली. यावेळी सरपंच रवींद्र पाडवी, गोपाल भंडारी यांच्यासह इतर मान्यवर व अनेक शेतकरी उपस्थित होते. N D T न्यूजसाठी जगन ठाकरे, shahada. नवापूर तालुक्यातील कोंडाईबारी घाटामध्ये ट्रकचा ताबा सुटल्याने मोठा अपघात घडला आहे. महामार्गावरील कठड्याला तोडून ट्रक शंभर फूट दरीत कोसळला. या अपघातात ट्रकचा चक्काचूर झाला असून ट्रक चालक सोनू कुमार व किल्लर मुन्ना बघेल हे गंभीर जखमी झाले आहे. तसेच ट्रकमधील लोखंडी सळईचे देखील मोठे नुकसान झाले आहे. महामार्गावर रात्रीच्या वेळी हा अपघात घडल्यामुळे अंधारात कोंडाईबारी घाटात खोल दरीत पडलेल्या ट्रकला पाहण्यासाठी प्रवाशांनी देखील घाटात मोठी गर्दी केली होती. N D T न्यूजसाठी रईस शेख, विसरवाडी.